हे देखील उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान सत्कार होतो. मच्छिंद्र हरणे यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. अमन पटेल यांना विनंती करतोय, जुने सहकारी मित्र अमन पटेल आणि मच्छिंद्र हरणे पैलवान. त्याचबरोबर या आजच्या या स्पर्धेसाठी माननीय श्री संदीप अप्पा भोंडवे साहेब, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष, मेघराज आबा कटके, पुणे जिल्हा तालीम संघ.
2-10.
त्याचबरोबर
चालू कुस्तीचा स्कोर 2-10.
दिनेशजी गुंडे सर, आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच यांना देखील मी विनंती करतोय आपण व्यासपीठावर यावं. या ठिकाणी आजच्या आयोजकांच्या वतीने भारत माता कुस्ती केंद्राच्या आपला मान सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. दिनेशजी गुंडे सर,
झालेल्या कुस्तीमध्ये सुमित गवळी धुळे विजयी.
मेघराज कटके सर, पुणे जिल्हा तालीम संघ यांचं स्वागत गजानन टेरे सर, गजानन टेहरे, गजूभाऊ टेहरे यांच्या हस्ते.
तुषार पैलवान आत या. पैलवान
मेघराज आबा कटके, पुणे तालीम संघ यांचा सत्कार या ठिकाणी गजानन टेहरे पाटील,
सतीश सूर्यवंशी सांगली रेड costume, Prem Bhoir Kalyan blue costume.
गजानन टेहरे यांच्या वतीने हा सन्मान सत्कार होतोय. घेतला सांगितलं. Meghraj आबा कटके यांचा सन्मान होतोय.
Satish Suryavanshi Sangli,
त्यानंतर माननीय प्राध्यापक दिनेश गुंडे sir यांना मी विनंती करतोय, यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय.
Prem Bhoir Kalyan.
नवनाथ आवताडे पाटील, माननीय आमदार साहेबांच्या हस्ते हा सत्कार होतोय. जरा टाळ्या पाहिजे, टाळ्या. स्वतः आमदार साहेब या ठिकाणी प्राध्यापक दिनेशजी गुंडे सर, आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच यांचा सत्कार होतोय.
Satish Suryavanshi, Prem Bhoir.
हा कुस्तीचा मान सन्मान आहे.
Sainath Waghmare.
त्या कुस्तीवरती निष्ठा आणि प्रेम, त्या प्रेमाचे खरा अर्थ.